होनसळ जिल्हा परिषद शाळेत शिक्षकांची कमतरता असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान. उत्तर सोलापूर तालुक्यातील होनसळ जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पहिली ते सातवी वर्ग सुरू असून शाळेचा एकूण पट एक्क्याण्णव पेक्षा जास्त आहे. एकूण मंजूर पदे पाच असून त्यापैकी सन दोन हजार बावीस तेवीसला दोन शिक्षकांची बदली झाली, तेव्हापासून हे दोन्ही पदे रिक्त आहेत. या रिक्त पदी शिक्षक मिळावे म्हणून ग्रामस्थांनी अनेक वेळा शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले आहे, परंतु शिक्षण विभागाने आजतागायत याची दखल घेतली नाही. पटसंख्या जास्त असल्याने व शिक्षकांची संख्या कमी असल्याने दोन वर्ग एकत्र करीत शिक्षक शिकवित असल्याने नेमके शिक्षक विद्यार्थ्यांना कोणत्या वर्गाचे व कसे अध्यापन करतात हे विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे आमच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे असा सूर पालकांचा दिसून आला. तरी या शाळेत दोन नव्या शिक्षकांची नियुक्ती व्हावी, तसेच तात्पुरती मान्यता दिलेले दीपक राऊत या शिक्षकांना कायम मान्यता मिळावी या आशयाचे निवेदन होनसळ ग्रामपंचायत यांच्या वतीने सरपंच सविता गायकवाड, उपसरपंच शत्रुघ्न मानकर, ग्रामसेवक जे एन दराडे आदींनी शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, उत्तर सोलापूर मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना दिलेले आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होनसळ, तालुका उत्तर सोलापूर. मी सरपंच गायकवाड बोलतोय. जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिली ते पाचवीचा पट त्रेसष्ट आहे व सहावी ते सातवीचा पट एकूण बावीस आहे. एकूण पंच्याऐंशी पट आहे. शाळेमध्ये सध्या कार्यरत तीन शिक्षक आहेत. दोन वर्षापासून दोन शिक्षक नियुक्ती केलेली नाही, तरी विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी शाळेला दोन शिक्षक त्वरित मिळावेत ही आमची विनंती आहे.
भाग्यश्री शंकर धपाटे, राहणार होनसळ, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. अ, जिल्हा परिषद होनसळ येथे अ, शिक्षक शिक्षकांची कमतरता कमी असल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणामध्ये जरा दुरुस्ती करण्यासाठी आम्हाला शिक्षकांची गरज आहे. त्यामुळं मी शासनाला विनंती करते की त्यांनी दोन शिक्षकांची ताबडतोब अ, लवकर होनसळ येथे जिल्हा परिषद शाळेत मागणी करावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
नियुक्ती करा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.